नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणून वापरलं जातं. तर केंद्र सरकारने याच रेशन कार्डमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले आहेत किंवा आता ते लवकरच करणार आहे. तर नेमके कोणते बदल करणार आहे त्या ते आपण पाहूया. रेशनधारकांना केंद्र सरकार आता तांदळाऐवजी पाच वस्तू देणार आहे. यामध्ये बघा, गहू, हरभरा डाळ, साखर, मीठ, तेल आणि मसालेसुद्धा यामध्ये देण्यात येणार आहेत. कदाचित केंद्र सरकारने घरामध्ये जेवण बनवताना ज्या दैनंदिन वस्तू लागतात त्या देण्याचा विचार केला असावा, ज्यामध्ये पोषक तत्वे असतात अशा वस्तू देण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे. त्यामुळेच त्यांनी धान्य वाटप नियमात मोठा बदल केलेला असावा. त्यामुळे रेशन कार्डधारकांना याचा मोठा फायदा होऊ शकतो असा सरकारचा विचार आहे. त्यामुळे लवकरच रेशन कार्डधारकांना ही आनंद आनंदाची योजना येऊ शकते. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.